25 ऑगस्ट 2025 संध्याकाळी 6 वाजता या जिल्ह्यात pik vima जमा होणार. 16 जिल्ह्यात 75% pik vima जमा होणार. शेवटी पाहिजे ते झालंच, तुमच्या शेतीतील पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यात थेट जमा होणे. पण तुम्हाला माहिती आहे का की ही प्रतिक्रिया कमीत कमी वेळात कशी पूर्ण होते, कोणत्या वेळेस रक्कम जमा होणार आणि त्यासाठी तुम्हाला काय केले पाहिजे? या प्रश्नाचे सविस्तर उत्तरे, थेट तुमच्या बँक खात्यात pik vima जमा होण्याची प्रक्रियेचे टप्पे आणि अंतिम pik vima जमा कधी होणार या शंकेवर तुमचा संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलं जाणार आहे. हे सर्व आज या पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पहिली जी प्रक्रिया आहे ते अर्ज आणि बँक माहिती. शेतकरी सर्व भारतात आपले बँक खाते व त्याच्या आधार कार्डशी जोडलेले असलेले त्यांची माहिती देतात. त्यानंतर त्यांच्या शेतातले नुकसान जे झाले ते सगळं टाकतात. हे तर सर्वांनाच माहिती आहे. पण त्यानंतरची जी महत्वाची गोष्ट आहे म्हणजे आता pik vima कधी जमा होणार. हे बघा, 16 जिल्ह्यात सरकारने 75% pik vima जमा केलेला आहे. या जिल्ह्यात तुमचं सुद्धा नाव आहे का ते बघा, म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का या 16 जिल्ह्यामध्ये, ते आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, हे आहेत 16 जिल्हे. या 16 जिल्ह्याच्या अंदर तुम्हाला आता पूर्णपणे pik vima 75% वाटप केला जाणार आहे. मित्रांनो हे बघा, या 16 जिल्ह्यामध्ये तुमच्या गावाचं जर जिल्ह्याचं जर नाव असेल तर तुमच्या गावात 100% pik vima वाटप केले जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ बघण्याआधी या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. सोबत आपल्या या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पहिला जिल्हा बघूया, लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 75% pik vima जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे. दुसरा जिल्हा म्हणजे आपला यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा आतापर्यंत 75% pik vima जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अद्याप यवतमाळ जिल्ह्यात पूर्ण 75% pik vima जमा झालेला नाही, पण यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा लवकरच pik vima जमा होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा pik vima वाटपने सुरुवात झालेली आहे. 60% pik vima कोल्हापूर जिल्ह्यात वाटप झालेला आहे. जालना जिल्ह्यात 75% pik vima पूर्णपणे वाटप झालेला आहे. जळगाव जिल्ह्यात पूर्णपणे 75% pik vima वाटप झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा 75% pik vima वाटप झालेला आहे. पण हिंगोली जिल्ह्यात बरेच लोक म्हणत होते की आम्हाला खूप कमी pik vima मिळालेला आहे, तेच बाहेरच्या जिल्ह्याला खूप जास्त मिळालेला आहे. तर सरकार आणि जे कंपनी आहेत ते जिल्ह्याच्या नुकसानीनुसार pik vima देत असते. तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यात असाल तिथं कमी असेल किंवा तुमच्या जिल्ह्यात जास्त असेल आणि दुसरीकडे कमी असेल तर ते जिल्ह्यात जेवढं नुकसान झालं त्या हिशोबावर देतात. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा pik vima 75% जमा झालेला आहे. गडचिरोली जिल्ह्यात 70% pik vima पूर्ण झालेला आहे. धुळे जिल्ह्यात 75% pik vima जमा झालेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा pik vima 75% पूर्ण जमा झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यात 50% pik vima जमा झालेला आहे. भंडारा जिल्ह्यात अद्याप pik vima जमा झालेला नाही, पण लवकर जमा होण्याचे चान्सेस सांगितले जात आहे. बीड जिल्ह्यात सुद्धा लवकरात लवकर जमा करेल असं सरकार सांगण्यात येत आहे. औरंगाबाद जिल्ह्यात सुद्धा वाटप झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यात लवकरात लवकर pik vima वाटप होणार असं म्हटलं जात आहे. अकोला आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यामध्ये अद्याप pik vima तर वाटप झालेला नाही, पण सरकारने असं सांगितलेलं आहे की लवकरात लवकर त्या जिल्ह्यात सुद्धा pik vima वाटप केला जाणार आहे.